राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून कांद्याचे बाजारभाव अक्षरशः कडाडले आहेत. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 4753 रुपयांचा सर्वाधिक भाव मिळत असून कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. सध्या कांद्याला 1800 ते 2500 रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजार मिळत असून बांगलादेशमधून भारतीय कांद्याला पुन्हा एकदा मागणी या ठिकाणी आता वाढलेली आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, कळवण असेल, चांदवड असेल, संगमनेर असेल, पुणे असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, 16 डिसेंबर 2025 रोजी बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाली बघा 12,176 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. पुढील बाजार समिती आहे उमराणे. आवक झाली बघा 12,500 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याला 4242 रुपये प्रति क्विंटल. लाल कांद्याला बाजारभाव आता त्या ठिकाणी कडाडले आहेत. पुढील बाजार समितीकडून पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक दर बघा 22,165 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 3500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कळवण. आवक झाली बघा 3900 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 2400 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा 34,320 क्विंटल. सर्वाधिक आवक झाली आहे अहिल्यानगरमध्ये. कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 3000 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती संगमनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा 7798 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 3301 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे त्याकडे चांदवड nashik. आवक झाली बघा 2500 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला 2681 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. या पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 8500 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 4753 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पोळ कांदा. यापुढील बाजार समिती रक्कम पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लासलगाव कांदा मार्केट. आवक झाली बघा 18,720 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 700 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांद्याला 4040 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 9421 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज पुणे कांदा मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2700 रुपये प्रति क्विंटल.